दिली पाहिजे. यंत्रणा त्यांना. त्यांची आता भूमिका आपल्याला मांडायची. निळा रुमाल वर करा, लाल पिटी द्या, गुलाबी पिटी. आणि सिस्टम लावून मग आपल्याला. आज यवतमाळ लोकसभा मतदारसंघामध्ये संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार मी भाई जगदीश कुमार इंगळे आज जाहीर पत्रकार परिषद घेऊन जो सामाजिकदृष्ट्या आम्ही जो गावाकुसाबाहेर राहणाऱ्या माणसाच्या न्यायहक्कासाठी सतत दिल्लीपासून तर दिल्लीपर्यंत संघर्ष करून चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लोकांसाठी संघर्ष करतो, परंतु शासन कोणत्याच प्रकारची त्याची दखल घेत नाही. म्हणून आम्ही बी या देशाचे सन्माननीय नागरिक आहोत. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हालाही संविधानाने समानतेचा अधिकार दिला, म्हणून एकीकडे करोडपती आणि एकीकडे रोडपती बराबर संविधानाने समानता सर दोन्ही दोन्ही लोकांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. या तत्वावर आम्ही जनसामान्य लोकांच्या न्यायहक्कासाठी शेवटच्या गावाकुसाबाहेर राहणाऱ्या शेवटच्या माणसाला त्याचा राजकीय अधिकार मिळाला पाहिजे या विचाराची शृंखला घेऊन आता आम्ही लोक सन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आमच्या सामाजिक कार्याचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे त्याकरिता हा एक महत्त्वपूर्ण आम्ही लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे उमेदवार घोषित करण्याचा घोषित करण्याचा जो त्यांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम आहे, त्यामुळं मतदार लोक मतदार जे मतदार आहेत हे संभ्रमात पडलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये एक भ्रम निर्माण झालेला आहे की आता यांनी उमेदवार जाहीर केला तर त्या उमेदवाराला आपण मतदान करायचं आहे. तसं काही नसतं. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मताचा अधिकार आपल्याला स्वतंत्र आपल्या मर्जीतल्या उमेदवाराला निवडून देण्याचा आपल्याला तो अधिकार आहे. परंतु राज्यातील आणि देशातील काही पक्ष या सामान्य मतदाराला आपली मक्तेदारी समजत आहेत. तर या गोष्टीचं सगळं आम्हाला खोडतोड करायची आहे. जेवढा राष्ट्रपतीला अधिकार आहे तेवढाच आमच्या गावाकुसाबाहेर राहणाऱ्या मोलमजुरी करणाऱ्या महिलेला सुद्धा अधिकार आहे. तर या मी भाई जगदीश कुमार इंगळे, केंद्रीय कार्याध्यक्ष दलित पॅंथर, संस्थापक अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना. आणि यापूर्वी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकारची युती असताना मतदार राजांनी मतदारांनी भरघोस मतांनी त्यांच्या जाहीरनाम्यावर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेवून भरघोस मतांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. परंतु निवडून आल्याच्या नंतर सत्तेसाठी हपापलेल्या काही राज्यकर्त्यांनी सत्तेत सहभागी होण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात जाऊन गटतट निर्माण करून राजकारणाचा सगळा सत्यानाश केलेला आहे. त्यामुळं जे काही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आपल्याला जे चित्र पाहायला मिळालेलं आहे, मतदारांनी निवडून द्यायचं, मतदाराच्या मतदारांनी तिथं निवडून द्यायचं विधानसभेत, नंतर सत्तेसाठी मागच्या वेळेस गुवाहाटीला दौरा काढला, त्या दौऱ्याच्या निमित्तानं जनतेचा करोडो रुपयाचा चुराडा करून त्यांनी पुन्हा सत्ता परिवर्तन केलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाच वर्षात तीनदा सत्ता परिवर्तन झालेलं आहे. मग तीनदा सत्ता परिवर्तन जर होत असेल म्हणजे मतदाराच्या भरोश्यावर तुम्ही निवडून जायचं, निवडून गेल्याच्या नंतर मतदाराच्या भावनाशी, मतदाराच्या समस्याशी त्या निवडून गेलेल्या लोकांना काही घेणं देणं नाही. मग आपल्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या सोयीनुसार राजकारण करण्याचं, तर या गोष्टीला सगळा मतदार मतदार कंटाळलेला आहे. कोणत्याच राजकीय पक्षावर आता त्यांचा विश्वास राहिलेला नाही आहे. म्हणजे या देशामध्ये सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवण्यासाठी प्रबळ विरोधी पक्ष पाहिजे, परंतु पाच वर्षात दोन विरोधी पक्ष नेते झाले महाराष्ट्रामध्ये. मग आता सत्तेत असणाऱ्या माणसावर अंकुश ठेवण्यासाठी विरोधी पक्ष नेता असणारा माणूस आज सहा महिने झाले की तिकडे सत्तेत सत्तेसाठी आपापलेलापणा सोड करून विरोधी पक्ष सोडून सत्तेत जातात आणि सत्तेवाले त्याचा करतात. देशात एक प्रबळ विरोधी पक्ष नेता नाही, त्यामुळं सामान्य माणसाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी इथं कोणता प्रबळ विरोधी पक्ष नेता नसल्यामुळं नेमका जनतेचा विश्वास ठेवायचा कोणावर हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्या सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना आम्हाला सुद्धा इथं निवडणूक लढण्याचा अधिकार बाबासाहेबांना संविधानातून दिलेला आहे. म्हणून त्या अधिकाराची शृंखला घेऊन समान अधिकार, स्वातंत्र्य, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या आधारावर संविधानाच्या विचाराची शृंखला घेऊन आम्ही बी निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे आणि त्या पद्धतीचं नियोजन आता आम्ही या सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहणार. म्हणजे लोकसभाच्या दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकल्याच्या नंतर विद्यमान खासदार इथच्या कोणत्या पारधी बेड्यावर गेले नाही, कोणत्या कोलामपोडावर गेले नाहीत, गावाकुसाबाहेर लोकांच्या एवढ्या भयंकर समस्या आहेत, त्या समस्येकडे अक्षम्य प्रमाणात त्यांनी दुर्लक्ष केलं. आणि आता शासन आपल्या दारी या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमापासून त्या गावोगावी दौरे करत आहेत, भेटीगाठी करत आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष झाले. आज आमच्या अनुसूचित जमातीपैकी फासेपारधी समाज असेल, अनुसूचित जमातीपैकी कोलाम समाज असेल, यांना राहण्यासाठी हक्काचं घर नाही आहे. म्हणजे वीस वीस वर्ष इथं तुम्ही पार्लमेंटमध्ये जाऊन आणि सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे म्हणजे भेटीगाठी कार्यक्रम करतात. तर ही जी सगळी नौटंकी आहे ही मतदारांच्या लक्षात आलेल्या आलेली आहे. म्हणून विद्यमान खासदार यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपात आंदोलनात्मक भूमिका घेऊन पाठपुरावा केला, त्यांनी अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष केलेले आहे. तर आमच्या ज्या समस्या होत्या, आमची जी आंदोलनात्मक भूमिका होती ही लोकांच्या हिताची भूमिका होती आणि लोकांच्या हिताची भूमिका आहे. परंतु विद्यमान खासदारांनी ज्या पद्धतीने सहकार्य करायला पाहिजे होतं ते आम्हाला या चार वर्षामध्ये केलेलं नाही. त्यामुळे मतदार आता त्यांच्याबद्दल जागरूक झालेलाच आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांचे पडसाद चांगल्या पद्धतीचे दिसतील. आता यापूर्वी आम्ही लो वाशिम यवतमाळ मतदार लोकसभा मतदारसंघाचं जे काय आपल्या शेवटचं गाव आहे तेलंग टाकळी, तेलंग टाकळीपासून जे आम्ही आमच्या संघटनात्मक पातळीवर कार्याची बांधणी करत असताना पूर्ण गावा इकडच्या शेवटच्या वाशिम जिल्ह्यातील शेवटच्या गावापर्यंत आमचं भेटीगाठी अभियान चालू आहे. त्यानंतर प्रतिक्रिया नोंदवा प्रतिसाद द्या असा जनसंवाद कार्यक्रम सुद्धा केलेला आहे. तर त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यमान खासदार किंवा विरोधी पक्षाच्या लोकांवर मतदारांचा अजिबात विश्वास राहिलेला नाही आहे. आणि आम्ही जे कामं आतापर्यंत केलेले आहे, कोणाला अन्याय अत्याचाराचे जे कामं केलेले आहेत, आता आम्ही दलित पॅंथरच्या चळवळीचे कार्यकर्ते असल्यामुळे जिथं जिथं कुठल्याही समाजावर अन्याय झाला तर आम्ही त्या गावामध्ये जाऊन त्या लोकांना न्याय देण्याचा प्रश्न न्याय देण्याचा प्रयत्न केला. शहरामध्ये जे काही सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचे जे धोरण आहे हे धोरण आम्ही आंदोलनात्मक भूमिका घेऊन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यांचं सरकार असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादर चैत्यभूमीपासून मुंबई मंत्रालयापर्यंत मोर्चा नेला आणि त्या लोकांना आठशे पस्तीस पानाचं निवेदन सादर केलं. तेव्हा कुठेतरी शासन निर्णय हा निर्गमित झाला. त्याच धर्तीवर आता आम्ही सर्वांसाठी शेतीचा बी मुद्दा घेऊन आता आमचा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध केलेला आहे. त्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही आंदोलनं केलेली आहेत. मुंबईला त्याच्यानंतर आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्काची मान्यता अधिनियम दोन हजार सहा हा कायदा केंद्र सरकारचा केंद्र सरकार प्रणित असल्यामुळं महाराष्ट्राचे जे आपले कॅबिनेट मंत्री आहेत, वनमंत्री, आता सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये बऱ्याच लोकांना जमिनी पेरणीसाठी अडथळा निर्माण झाला, तर त्या अडथळा होऊ नये यासाठी आमचे विलासभाऊ पवार यांच्या नेतृत्वामध्ये सुधीरभाऊ मुनगी मुनगंटीवार यांच्या चंद्रपूर येथील निवासस्थानावर आम्ही आंदोलनात्मक भूमिका घेऊन लोकांचे प्रश्न त्यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. असे फासेपारधी समाजावर अनेक संकटे आलेली आहेत. फासेपारधी समाजाला वन वन विभागाच्या प्रशासनाने त्या जमिनीपासून अदखलपात्र केलं, परंतु आम्ही संविधानात्मक मार्गाने त्यांच्या सगळ्या कागदपत्राचा पाठपुरावा करून शासनाच्या निदर्शनात आणून दिलेल्या ह्या बाबी आहेत. आणि शेवटी धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय घेण्यासाठी माझी भूमिका शेवटपर्यंत कायमच राहणार आहे. परंतु आता आचारसंहिता लागली, चार वर्ष अकरा महिने पंधरा दिवस आम्ही लोकांच्या न्यायासाठी काम करायचं आणि शेवटचे जे लोकसभेची निवडणूक येते मग विद्यमान खासदार असतील, विरोधी पक्षाचे काही उमेदवार असतील, यांनीच मजा मारायची का? अजिबात तसं होणार नाही. त्यामुळं आम्ही जे गावा या वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये जी काही गावाची बांधणी केलेली आहे, आमची बी अधिकृतपणे पंधरा ते सतरा हजार अधिकृत आमच्या संघटनेचे सभासद आहेत. अधिकृत आम्ही नोंदणी केलेली आहे. प्रत्येक गावामध्ये आमच्या शाखा आहेत, प्रत्येक गावामध्ये आमचं काम आहे. तर त्या कामाचा उल्लेख घेऊन लोक आता आम्हाला, लोकांचा सुद्धा आग्रह आहे की बाबा आता विद्य म्हणजे सत्ताधारी पक्ष बी तसाच आणि विरोधी पक्ष बी तसाच आहे, त्यामुळे तुम्ही कुठेतरी लोकसभेमध्ये जा. लोकांनी आम्हाला हिंमत दिली, लोकांनी आम्हाला ऊर्जा दिली, त्यामुळं ह्या सगळे कार्यक्रम आम्ही घोषित केलेले आहे.